तो म्हणे तसं की काही नाही म्हणे, तुमचं चालू द्या म्हणे, तुम्हाला बोलावलं पुन्हा त्याले शोधू द्या म्हणे. दोन मिनिटांना आमच्या पोराची पाळी या म्हणे मग तुमच्या तुम्ही. आज आपल्या सर्वांना काय सांगतो, आज आपल्या सर्वांना काय सांगतो, आज आपल्या सर्वांना त्या वास्तववादी देवाचं दर्शन दाखवतो. आज आपल्या सर्वांना त्या वास्तववादी देवाचं दर्शन दाखवतो. आज त्या बुलढाण्याच्या इतिहासामध्ये, बुलढाण्याच्या इतिहासामध्ये त्या वास्तववादी देवाचं दर्शन दाखवतो. देव कसा, कधी नव्हे त्या देवाचं दर्शन करायचं आहे, कधी नव्हे त्या देवाचं दर्शन आपल्या सर्वांना करायचं आहे. तो देव कसा, देव कसा, आदरणीय संजय दादांनी घेतलेला आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या त्या देवाचं दर्शन कसं, तो देव कसा, आज तो देव पाहायचा ना. मी अजिबात म्हणणार नाही त्या पंढरीच्या विठ्ठलाला, त्या विठ्ठलाचं दर्शन घ्या अजिबात म्हणणार नाही. मी अजिबात म्हणणार नाही त्या तिरुपती बालाजीला, त्या बालाजीचं दर्शन घ्या अजिबात म्हणणार नाही. पण त्या वास्तवादी देवाचं दर्शन आपल्या सर्वांना इथं याची देवी याची डोळा दाखवल्याशिवाय राहत नाही. तो देव कसा, मी अजिबात म्हणणार नाही त्या अयोध्येच्या राम मंदिराला जा, मी अजिबात तिथं दर्शन घ्या अजिबात म्हणणार नाही. पण त्या वास्तवादी देवाचं दर्शन आपल्या सर्वांना दाखवतो. तो देव कसा, तो देव कसा. आज काय करायचं, आज काय करायचं, आज तो देव पाहायचा ना. आज काय करायचं, रात्री घरी जायचं, जेवायचं, झोपायचं, जे काय करायचं, सकाळी उठायचं, सकाळी उठल्या उठल्या आपल्या अंगावर चादर फेकायची आणि ज्या कोपऱ्यात तुमची आई आहे ना त्या आईचं चरण कमल स्पर्श करायचं. तेहतीस कोटी देवाचं दर्शन तुमच्या आईपासून झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसऱ्या कोपऱ्यात, दुसऱ्या कोपऱ्यात फाटली बन्यान घातलेला तुमचा बाप असेल ना दादा, त्या बापाचं दर्शन घ्यायचं. आज त्या आईला विचारायचं, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची. आई सांगेल, बेटा तू लहान होती, तुझ्या बापाकडे तुझ्या डिलिव्हरी करायसाठी पैसे नव्हते, पण तीन ठिकाणी उसने पैसे केले आणि तुझी डिलिव्हरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केली ना दादा, तुझा तो बाप होता. आज त्या मायपाशी बसायचं. प्रत्येकाला आई नाही आहे, प्रत्येकाला आई नाही आहे, प्रत्येकाला बाप नाही आहे. ज्याला आई नाही त्याला आईची किंमत विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा. दादा, आई कोणाला म्हणतात, आई कोणाला म्हणतात, आई कोणाला म्हणतात, बाप कोणाला म्हणतात. आई कोणती असते हो, आई कोणती असते? घरात जेवताना जरा हॉटपॉटमध्ये तीन पोळ्या असेल आणि जेवणार जर तिघ जण असेल, अशा वेळी ते माय माऊली म्हणते जेवण झालाय म्हणणारी आई असते. बाप कोणाला म्हणतात? आमचा बाप, आमचा बाप कोणाला म्हणतात? बाप कोणाला म्हणतात? आमचा बाप जरा लहानशा मुलीला घेऊन कपड्याच्या दुकानात गेलाय. आमचा बाप जरा कपड्याच्या दुकानात गेला आणि तिथं गेल्यावर आमचा बाप दादा कपड्याच्या दुकानात आमच्या लहानशा मुलीला घेऊन गेलाय आणि तिथं गेल्यावर.